बरं भाऊ, तुम्ही या प्रभाग क्रमांक 13मधून उभे आहात महायुतीकडून. तुम्हाला काय वाटतं, विजयाबद्दल तुम्ही किती आश्वस्त आहात?
नाही, विजयाबद्दल म्हणजे ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशीच माझा विजय निश्चित झालेला आहे. कारण मी ज्या ज्या वेळेस या प्रभागामध्ये उभं राहतो आणि या प्रभागातली मायबाप जनता हे सुज्ञ आणि गरीब आहे, परंतु प्रामाणिक आहेत आणि कोणत्याही भूलथापाला बळी न पडणारी आहे. आता 15 वर्षापासून मला जो निवडून देतो या प्रभागातले लोक ते खूप सुज्ञ मतदार आहेत.
बरं, या प्रभागातले रस्ते असो किंवा मग बाकीचे सांडपाण्याचा प्रश्न असो किंवा मग बाकीचे जे छोटे छोटे प्रश्न असो, ते प्रश्न तुम्ही कसे हाताळणार आहात?
नाही बघा, पहिला सर्वात बिकट प्रश्न म्हणजे पाण्याचा होता. पाण्याचा प्रश्न होता त्यावेळेस मी स्वतः माझं मोफत पाण्याचं टँकर चालू केलं. 15 वर्षापासून चालू होतं माझं, आता हे 25 वर्ष झाले कंटिन्यू ते मोफत चालू होतं. कारण ज्या ज्या वेळेस पाण्याचा प्रॉब्लेम येते तर नगरसेवक या नात्याने माझा अधिकार असतो, माझं कर्तव्य असतं ते की या लोकांना ते आपण सेवा पुरवावी. आणि तिथंच थांबलो नाही, तर ज्यावेळेस वाढीव पाणी पुरवठा योजना आली त्यावेळेस मी अमरण उपोषणाला 4 दिवस अन्न पाणी सोडून माझ्या प्रभागातील लोकांसाठी बसलो.
हो.
आणि पाण्याचे जो दिसतात नाही नगरपालिका, जुन्या नगरपालिकेत पाण्याच्या टाक्या, त्या मी 2 पाण्याच्या टाक्या बांधून घेतल्या.
हो. हो.
कालांतराने माझा कार्यकाळ संपला, कारण त्या 2 टाक्या बांधायला 3 वर्षे लागले आणि त्यावेळेस माझा कार्यकाळ संपला.
हो. हो.
आणि कार्यकाळ संपल्यानंतर मग नवीन निवडणूक लागली, मी अध्यक्षासाठी उभा राहिलो आणि त्याच्यामध्ये माझा पराभव झाला.
बरोबर.
त्यामुळं आता कारण त्याच्यात आता 4 वर्ष जवळपास निवडणूक झाल्या नाही, म्हणजे 9 वर्षापासून या मतदारसंघात या प्रभागामध्ये कोणतेही काम झालेले नाही आणि काम न झाल्यामुळं लोकं खूप परेशान आहेत. कोणाला जन्माचा दाखला मिळत नाही, कोणाला म्हणजे राशन कार्डचं बरेचशा प्रॉब्लेम आहेत, रोड, नाल्या, लाईट आणि पाण्याचा बिकट.
बरोबर.
जे मी उपोषण करून पाण्याच्या टाक्या बांधल्या, परंतु त्या पाण्याच्या टाक्याचं पाणी माझ्या प्रभागात नाही मिळालं, कारण मी नसल्यामुळं मी काही करू शकलो नाही आणि मी करू नाही शकलो आणि जे नगरसेवक आले त्यांना काही कळालं नाही काय करावं ते.
हो.
आणि त्याच्यामुळे काय, जो धनदांडगे लोक आहेत, त्यांचे प्लॉटिंग आहेत मोठे, त्या लोकांनी ते पाणी त्यांच्या प्रभागामध्ये पुरवलं.
हो. हो. हो.
आणि आज पण माझ्या प्रभागामध्ये तोच पाण्याचा बिकट प्रश्न आहे.
बरं, साधारणतः 9 वर्षानंतर या निवडणुका लागल्या आहेत, 8 ते 9 वर्षानंतर, आणि 9 वर्षानंतर सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमुळे या निवडणुका लागल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था. 9 वर्षापासून तुमच्या प्रभागातले जे प्रलंबित प्रश्न होते, जसं घरकुलचा प्रश्न आहे, घरकुलचे लाभार्थी आहेत, प्रधानमंत्री आवास योजना आहेत, दलित वस्तीचे जे सुधार चे कार्यक्रम व्हायला पाहिजे ते झाले नाहीत. तुम्ही हे सगळे प्रश्न कसे मार्गी लावणार?
नाही, आता आजपर्यंत 9 वर्ष झाले, तुम्हाला माहिती आहे की नगरपालिका प्रशासन हा एकदम ढिसाळ काम आहे. कारण तिथे हमकरोसो कायदा आहे. एक तर नगरपालिकेमध्ये प्रशासक असल्यामुळं जनतेचं कोणतंच काम झालं नाही.
बरोबर.
आणि राहिला पाण्याचा, नाल्याचा, आज पूर्ण नाल्या अशा पूर्ण भरलेल्या आहेत गच्च. म्हणजे नगरपालिका कोणत्याच प्रकाराकडे लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळं लोक त्रस्त झालेले आहेत. आणि त्यांनीच मला उभं केलेलं की भाऊ तुमच्यासारखंच नगरसेवक आम्हाला पाहिजे, तुम्हाला आम्ही 15 वर्ष झाले निवडून दिलं, यावेळी पण तुम्हाला द्यायचं आहे. कारण ज्या समस्या आहेत, ज्या समस्या आमच्या पण म्हणजे पहिले नव्हत्या, आज 9 वर्षापासून आम्ही त्या समस्याला प्रॉब्लेम आला नाही, याच्यामध्ये अडखळ म्हणजे कोणतंच काम होणार आलं. साधं जर नाली काढायचं जर आम्ही जर अर्ज केला किंवा तिथं विनंती केली ते पण काम नाही होणार. ते खूप त्रस्त झालेले लोक.
बरं, इथले जे मुलं आहेत जे पोलीस भरतीची तयारी करतात, MPSCची तयारी करतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्यांच्यासाठी तुम्ही जर तुम्हाला संधी दिली तर अभ्यासिका केंद्राच्या दृष्टिकोनातून काय तुमचं नियोजन आहे?
नाही बघा, तो खूप मोठा प्रश्न आहे. माझ्या प्रभागातल्या बरेचसे मुलं हुशार आहेत आणि ते नोकरीला लागलेले आहेत.
हां.
आणि राहिलं जे जुनी नगर परिषद आहे तिच्यामध्ये जी नगरपालिका आता तिकडे गेली, नव्याने झालेली आहे, तर या नगरपालिकेमध्ये एक चांगला प्रकल्प आणण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून ती जागा या प्रभागात असल्यामुळे या प्रभागातल्या लोकांना, जनतेना, युवकांना त्याचा फायदा होईल.
हां. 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 हां.
लायब्ररी वगैरे असो किंवा एक चांगला काहीतरी करून दाखवायचा माझा मानस आहे. आणि त्यासाठी मला जे नगरसेवक निवडून येतील त्याच्यासंग दोन हात करायचं काम पडलं, म्हणजे भांडायचं काम पडलं, उपोषण आंदोलन मी करीन, परंतु निश्चितच ती जागा मी माझ्या प्रभागातल्या लोकांसाठी अवेलेबल करून देईन.
बरं, प्रभागाचं जे सौंदर्यीकरण असते, जसं गार्डन आहे, त्यानंतर लहान मुलांसाठी खेळायसाठी गार्डन असते, प्लेग्राऊंड आहेत, त्यानंतर सिनियर सिटीजन आहे, वरिष्ठ नागरिक आहे किंवा मग गर्भवती महिला आहेत, त्यांच्यासाठी गार्डन जे आहे ते प्रभागाची एक शान असते. तुम्ही या सगळ्या प्रश्नाकडे कसं बघता?
बघा, मी नगरसेवक नव्हतो, परंतु माझ्या प्रभागामध्ये मी पहिले एक अंगणवाडी आणली होती. आता एक नवीन अंगणवाडी मी माझ्या प्रभागामध्येच एक आणलेली, कारण गर्भवती महिलांना जो आहार मिळतो तो फक्त अंगणवाडी मिळतो.
हां.
त्यांना कोणते ज्या पण सुविधा मिळतात त्या अंगणवाडीतून मिळतात. त्याच्यासाठी मी जी कारंजाला अंगणवाडी जात होती ती मी माझ्या प्रभागामध्ये आणली.
हां.
मी कलेक्टरला भेटलो, ॲडिशनल कलेक्टरला भेटलो, त्यांच्याकडनं आणि ती माझ्या इथं मी मंजूर करून आज रोजी ती चांगल्या पद्धतीने चालू आहे.
हां. बरं, सिनियर जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी संध्याकाळच्या वेळेस बैठकी होतात किंवा सकाळी जे मॉर्निंग वॉकसाठी जातात त्यांच्यासाठी बैठक होता आणि बाकी सगळे हे सौंदर्यीकरणाचे काम तुम्ही कसे करणार?
बघा, माझ्या प्रभागामध्ये माझं एक स्वप्न आहे की प्रत्येक जो घर आहे त्यांच्या घरासमोर एक झाड लावायचं आणि ते 10 ते 15 फुटाचं चांगलं झाड सुसज्ज आपण लावून द्यायचं आणि लावून देऊन ते प्रशासनाने त्यांना टॅक्समध्ये 10% सूट द्यायचा माझा विचार आहे आणि ते मी त्यांच्याकडनं मंजुरात करून घ्यायचा माझे प्रयत्न आहेत.
हां.
आणि तुम्हाला जर 10% त्या टॅक्समध्ये सूट भेटली, तुम्ही जर ते झाड वाढवलं तर जवळपास मला वाटते की आमची ग्रीन सिटी झाल्यासारखं वाटेल.
हां. हां.
आणि राहिलं ते बाकडे वगैरे ते मी स्वतः चौका चौकामध्ये लावलेले आहेत, जे वयोवृद्ध ते फिरतात, फिरल्यानंतर ते तिथे विश्रांती घेतात, थोडं बसतात, थांबतात, तर ते पण मी केलेले आहेत.
हं. हो. बरं, पाण्याचा जो प्रश्न आहे या प्रभागातला, हो अतिशय ज्वलंत प्रश्न आहे आणि पाण्याच्या प्रश्नासाठी अनेकदा आंदोलनं झालीत, परंतु तो प्रश्न काही निकाली निघाला नाही. तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावला?
बघा, मी तुम्हाला सांगितलं आधीच की मी पाण्याच्या टाकीसाठी 4 दिवस उपोषणाला बसलो.
हां.
त्या पाण्याच्या टाकी ज्या ज्या लोकांनी त्यांच्या प्रभाग म्हणजे ज्या कॉलन्यामध्ये नवीन कॉलन्या झाल्या जिथे कोणी राहत नाही तिकडे पळवलं, मी स्वतः JCBने ती पाईपलाईन तोडणार.
हं. हो.
मी पाण्याच्या टाक्या माझ्या प्रभागासाठी केल्या, ते पाईपलाईन मी माझ्या प्रभागामध्ये जोडणार.
हां.
मग ते पुढे काही हो, मला केस लागो, मी जेलात जाऊ, परंतु ते पाणी मी माझ्या प्रभागातल्या लोकांना पहिले देणार आणि उरलं तर मग बाकीच्या लोकांना द्यावं.
हां. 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 बरं, या निमित्ताने तुम्ही तुमच्या प्रभागातल्या मतदारांना, नागरिकांना काही विनंती करणार?
माझ्या मतदार नागरिकांना मी विनंती करायचं कामच नाही, कारण की माझी मायबाप जनता आहे आणि माझा प्रभाग हे माझा परिवार म्हणून मी समजतो. म्हणजे माझा प्रभाग माझा परिवार हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि माझ्या परिवाराला सांगायची गरज नाही ना की याला मतदान द्या की त्याला द्या. त्यांना माहिती आहे की राजू भाऊ हा आपला परिवारातला आहे. मी कोणाच्या घरी जातो, त्याच्या ड्युटीतून पोळी घेतो, खातो. मला भूक लागली तर मी घरी नाही जात ना. कोणाच्या घरी गेलो की मला लगेच जेवायला वाढतील, म्हणजे माझ्या परिवारातले लोक आहेत.
हां.
त्यामुळं मी निश्चिंत आहे की मला कोणीच पाडू शकत नाही. आणि माझ्या विरोधात कितीही कोणी षडयंत्र असले, कितीही मोठा माणूस उभा राहिला तर या प्रभागातले लोक मला सोडून दुसरीकडे जात नाहीत, ही मला 100% खात्री.
पण विजयाबद्दल तुम्ही आश्वस्त दिसत आहात. विजयाचा रथ जो आहे खेचून आणण्यासाठी अजून तुमचं स्ट्रॅटेजी आहे किंवा जे तुमचे घटक सहयोगी दल आहेत त्यांच्यासोबत तुमचं काय चर्चा चालू आहे?
सहयोगी दल माझ्यासोबत आहेत आणि आमची महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शरद पवार गट, उबाठा आणि आमची भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आम्ही तिघं एकजुटीने लढत आहोत आणि आमचा नगराध्यक्ष 100% निवडून येणार.
हो.
कारण ते जो नगराध्यक्ष आहे त्यांनी ग्रामपंचायत सदस्य,
हो.
सरपंच, पंचायत समिती सदस्य, त्याच्यानंतर सभापती झाल्या, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती झाले आता, आणि त्यांचे जे पती आहेत ते पण राजकारणामध्ये सक्रिय, त्यांनी पण ग्रामपंचायतीपासून तरी कृषी उत्पन्न बाजार सभापती, जिल्हा परिषदचे बांधकाम सभापती राहिलेले, पण त्यांनी पण भरपूर पदं भोगलेले.
हां. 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 हां.
त्याच्यामुळं आमच्या शहराचा म्हणजे माझ्या शहराचा विकास आणि माझ्या प्रभागाचा विकास निश्चितच आम्ही करू, कारण त्या ज्यांना माहिती आहे तोच हे करू शकतो.
हां. हां. बरं, शेवटचा प्रश्न असा आहे की अशी चर्चा आहे की स्थानिक लेवलवरती, स्थानिक पातळ्यांवरती नेत्यांमध्ये मतभेद आहेत.
आणि
ते मतभेद दूर करण्यासाठी तुमचं काय प्रयत्न चालू आहे?
नाही बघा, मतभेद आहेत असं आम्ही म्हणू शकत नाही, कारण आमच्यामध्ये तर कोणतेच मतभेद नाही. काल संजयभाऊ देशमुख यांची एक सभा झाली, एक साधी मिटिंग झाली, तर कमीत कमी 200-300 लोक होते, कोणाला न सांगता आलेले. आणि मिटिंग म्हणलं तर 1000 लोकांच्या माझ्या प्रभागामध्ये साधी मिटिंग बी ठेवली, 500 लोकांच्या वरती राहतात आणि पैसे देऊन आणलेले लोक राहत नाही, असं आहे.
बरोबर.